रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. विश्वनाथ बाबूंकडे एक घोडागाडी होती. ती हाकण्यासाठी एक गाडीवानही होता. तो अंगाने चांगला धष्टपुष्ट, उंचापुरा होता. त्याला भरदार मिशाही होत्या. विश्वनाथ बाबूंनी त्याला एक निळा पोशाख दिला होता. तो निळा पोशाख, डोक्यावर सफेद पटका, कमरेला पट्टा, त्यावर पितळी बिल्ला, यामुळे तो गाडीवान मोठा रुबाबदार आणि ऐटदार दिसे. छोट्या बिलेला त्याचं हे रूप फार आवडे. एके दिवशी संध्याकाळी विश्वनाथ बाबू घरी आल्यावर बिलेशी गप्पा मारत होते. त्या गप्पांच्या ओघात त्यांनी बिलेला विचारले, बिले, तू मोठा झाल्यावर कोण होणार रे? बिले चटकन म्हणाला, मी गाडीवान होणार, ऐटीत घोडे हाकणार. हे ऐकल्यावर विश्वनाथ बाबूंचा चेहरा एकदम पडला. बिलेला कसे आणि काय समजावून सांगावे हेच त्यांना कळेना. तेवढ्यात बिलेची आई पुढे आली आणि त्याला जवळ घेऊन म्हणाली, फारच छान, तू अवश्य गाडीवान हो, पण कसा गाडीवान? असे म्हणून तिने समोरच्या भिंतीवरच्या कृष्ण अर्जुनाला गीता सांगत आहे अशा चित्राकडे बोट दाखवले. त्या त्या कृष्णासारखा तू सारथी हो. अर्जुनाच्या रथाचे घोडे हाकतानाच त्यानं अर्जुनाला जसं ज्ञान दिलं तसंच तूही कर. आपल्या आईचा हा जणू आशीर्वादच बिलेने पुढील आयुष्यामध्ये सार्थ करून दाखवला.